हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती देशभरात जल्लोषात साजरी केली जाते. शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव साजरा झाला. सायंकाळी आग्रा किल्ल्यावरही शिवरायांची शौर्यगाथा घुमणार आहे. शिवजन्मोत्सवाचा जल्लोष देशभरात उत्साहात साजरा केला जातोय. ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिक्षकांनो, निवडणुकीच्या कामांना जाऊ नका, त्यासाठी निवडणूक आयोगाने पर्यायी यंत्रणा उभी करावी. आम्ही लवकरच निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहोत. शिक्षकांचे काम मुलांना शिकवायचे आहे, त्यामुळे आपले काम सोडून निवडणुकीच्या कामाला जाऊ नका. तुमच्यावर कोण कारवाई करते ते मलाही पाहायचे आहे, अशी स्पष्ट भूमिका मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. भाजपचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आले. मनसे महायुतीत चौथा भिडू म्हणून सहभागी होणार का, याबाबत जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 10 दिवसांपासून उपोषणाला बसले असून उद्या 20 फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन होऊन त्यामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर केला जाईल, असे सूत्रांनी सांगितले. सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून 19 फेब्रुवारी ते 4 मार्चपर्यंत मोफत 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. या संदर्भात अधिक माहितीसाठी नागरिकांनी 104 या टोल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढायला आपण तयार आहोत, असे थेट आव्हान आदित्य ठाकरे यांनी दिले. आदित्य ठाकरे हे शाखा भेटीसाठी रविवारी ठाण्यात आले होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांवर शरसंधान साधले. नव उद्योजक घडविण्यासाठी आणि उद्योगधंदे करणाऱ्यांना बळ देण्यासाठी केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम मंत्रालयाने रत्नागिरीत 2 दिवसीय औद्योगिक महोत्सवाचे आयोजन केले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. या संदर्भात भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत अधिक माहिती देताना म्हणाले,
आणि या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आहोत. त्यांना आपण नेमकं विचारूया की हा महोत्सव नेमका हेतू काय आणि याचा फायदा काय. राजेशजी, याचा नेमका हेतू काय आणि फायदा काय?
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आत्मनिर्भर भारतची जी अपेक्षा व्यक्त केली, त्याच्यामधलाच हा एक भाग आहे.
राज्याच्या आरोग्य विभागाने आपल्या 63 रुग्णालयात 330 डायलिसिस मशीन घेतले असून याचा लाभ हजारो रुग्णांना होणार आहे. मूत्रपिंड विकाराच्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता आरोग्य खात्याने नवीन डायलिसिस यंत्रे खरेदी केली. शालेय गणवेशाची 138 कोटी रुपयांची निविदा गुजरातच्या व्यापाऱ्यांना देण्याचा डाव आहे, असा स्पष्ट आरोप समाजवादी पक्षाचे भिवंडीचे आमदार रईस शेख यांनी केला. ही निविदा रद्द करून महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळातर्फे कापड खरेदी करावी, अशी मागणी आमदार शेख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. राज्यातील 40,60,000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षात मोफत गणवेश दिले जातात. या गणवेशाकरता कापड खरेदीसाठी राज्य सरकारने 138 कोटी रुपयांची निविदा जारी केली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने 12 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या स्वराज्य सप्ताहाचा किल्ले रायगडावर शिवजयंतीच्या दिनी समारोप झाला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रयतेच्या राजाला केले अभिवादन.
हा सगळा स्वराज्य सप्ताह आयोजित करण्याचं अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही साऱ्यांनी ठरवलं. ती शिवप्रेरणा मनामध्ये ठेवत रयतेचं राज्य कसं असावं हे पुन्हा एकदा अधिक प्रभावित करण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईचं नव्हेच तर देशाचा प्रवेशद्वार असलेला गेटवे ऑफ इंडियापासून आम्ही या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात केली.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.